नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललो आहे विठ्ठला मिसळ नाशिकमध्ये. तर आम्ही आता चाललो आहे. माझं आवरून झालं आहे आता, पण स्वामिनीचं पण आवरून झालं आहे. स्वामिनीच्या आईचं नाही आवरून झालं आहे. हे बघा, अजून तिला आवरायचं आहे. हे बघा स्वामिनी आहे.
आजीचं झालंय बघा.
हे बघा स्वामिनी, स्वामिनीचं पण झालं आवरून. आता स्वामीच्या बाबांचं झालं आवरून, स्वामीच्या आजीचं पण झालं आवरून. चला आपण पाहूया. आपण पाहूया कसं झालं आवरून. तर आता स्वामिनीच्या आजीचं झालं आवरून. बघा, झालं आजीचं आवरून आता. तर आता माझं केव्हाचं आवरून झालं आहे, तर मी खूप बोर झाले आता. तर ही आता स्वामीची बावली आहे, ती मला खूप आवडते, मग मी तिच्यासोबत खेळते आता. हे बघा, मला ही बावली खूप आवडते. हे बघा.
पॉज कर ना फक्त दीदी, प्रत्येक वेळेस हो का आजी काय म्हणते?
आजी बाबा आता आवरून बसले. आता आजी बाबा आहे ना पप्पांची वाट बघतायत. तर पप्पा आल्यावर पप्पाचं आवरतील, मग पण जाऊ. ते पप्पा आले आता. हे बघा, स्वामीचं आवरून झाले बघा.
स्वामी चालले आता मग.
स्वामीची मम्मी आवरते इथे.
फायनली आमचं आवरलं आहे. हे बघा, आता स्वामीचे बाबा गाडीत बसले, स्वामिनी पण गेली आहे. आजी, मी आणि दीदी आता आम्ही ब्लॉक लावतोय आणि आम्ही पण गाडीत बसतोय. स्वामींचे पप्पा गाडी काढताय. चला, आपण चाललो आहे आता मस्त विठ्ठलाला मज्जा करायची. हा.
होतेच. आता तर त्याला एका सिनेमाची ऑफर मिळाली.
आई कुठे गेल्या?
हाय.
मल्लिका सर्व आघाड्यांवर यशस्वीपणे लढते आहे.
ते
म्हणजे स्वतःची जाणीव आणि वास्तवाचं भान.
तर आपण आता चाललोय, सर्वजण गाडीत बसले.
आपल्याला काय हवंय ही जाणीव मल्लिकेकडे आहे.
स्वामीचे पप्पा गाडी चालवत आहे.
ती स्वतःच परिपूर्ण आहे. तिचा आत्मविश्वास, तिचं प्रेम हे तिच्या निर्णयाला खंबीर बनवतं.
RTO रोडला विठ्ठला मिसळ आहे. मस्त एकदम छान आहे, खूप छान खेळणे आहे मुलांसाठी.
शेवटी लग्न जर दोन परिपूर्ण असणाऱ्या व्यक्ती एकत्र आल्या, जर दोन सारखे गुण मिळून एक
मिसळ पण खूप छान आहे. चला तर आता आपण जाऊया.
मग
.
तर आता आपण 10-1 मिनिटात पोचून जाऊ. ते वरती डोंगरावरती जे दिसतंय ते चांभारलेली आहे.
पलीकडे इथं माळी.
तो मोबाईल हात तिकडे घे.
पलीकडे हा. इकडे त्या पलीकडे.
पलीकडे
वरी दाखव ग.
येताना काय, येताना काढताय.
ते वरती बघ पांढरं.
हा, या त्यांच्या बाजूला तर राहशील तू.
येताना तुझ्या साईडला राहशील ना.
हे बघा.
पोच कर. तर आता आपण जवळजवळ पोचलोच आहे. 2 मिनिटामध्ये पोचून जाऊ विठ्ठला मिसळ.
का ना.
आता आम्ही गाडी पार्क केली आहे.
कशाला काय ड्रायव्हर बिरायवर नाही का? हा? त्याशिवाय फालतू ड्रायव्हर नाही ना.
होतं गाडी. नाही नाही.
त्याला काय पैसे द्यावा नाही लागत.
चला,
पण बरं आहे, छान चालवतो.
इथून आता मध्ये जायचं आहे.
बरं वाटलं, 2 किलो वजन वाढलं.
आता वाढेल मी तो का?
आता 5 किलो.
मला बरं वाटलं, 2 किलो वजन माझं वाढलं.
माझा हात धर ना जाणू.
बघा,
मग तू माझी जानू आहे ना. मग
आता इथून असं जायचं आहे.
आम्ही दिसतोय का बाई?
तर आता आपण फायनली पोहोचलोय विठ्ठला मिसळला.
बुटाने नाही घातले मी.
हाय. अजून आता एक एक राहिलं, 2 किलो वजन वाढेल.
माझा काढ ना.
चला.
थांब ना.
गॉगल नाही.
इथे उभी राहा. दीदी, आई कुठे गेली?
हे
हात धुवायचे का?
हे अशी सिटिंग अरेंजमेंट येते.
सगळे आंब्याचेच झाड बरं का.
सर्व आंब्याचे झाड आहेत. तर आता सर्वजण बसले, ऑर्डर दिली आहे. स्वामिनी पण बसली आहे.
तू काढून घे ना फोटो.
ते माझं चालत नाही ना एवढं मोबाईल.
फोटो काढ सेल्फी काढ, बरोबर आल्यावर काढ.
हाय हाय हाय.
कांदा भजी आता आलेली आहे आपली कांदा भजीची ऑर्डर. हे बघा,
खूप छान आहे.
बा
मिसळची ऑर्डर आलेली आहे.
थोडा रस्ता.
आम्ही वडा रस्ताच मागवला आहे. इथे मिसळ पण भेटते.
चांगलं आहे.
आम्ही वडा रस्सा मागवलाय.
खाल्ल्याशिवाय नाही का ते खेळून देते ते.
नाही बाई, ते बाळ बघ, ते छोटं बाळ बघ ना कसं बसलंय बघ.
आता जेवण झालंय बघा. चला आता आपण थोडंसं खेळायला जाऊया. इथलं वातावरण खूप मस्त आहे. चलो आता आपण जाऊया.
हे बघा आता दीदी आणि आजी कशी झोका खेळतीये. त्यांना खूप मजा येते.
आम्हाला खूप मजा येते. इथलं वातावरण खूप छान आहे.
खूप छान आहे बा, भरपूर असे झोके. स्वामीनी तिकडे स्लायडिंगवर खेळतीये. हे इकडे छोट्या मुलांसाठी छोटे झोके पण आहेत. छोटी घसरगुंडी आहे. एकदम असं सुंदर असं वाटतंय. सर्व आंब्याचे झाड आहेत तिथे.
परी ते काढ ना फोटो आता मम्मीचा ना पैसे बाबा.
ते
या ना झोके द्यायला. पाच झोके द्या.
स्वामिनी, हाय. हे.
तर आता आपण चाललोय घरी. विठ्ठला मिसळवरून जेवण पण झालं, फिरून पण झालं, खेळून झालं सर्वांचं.
खूप मज्जा आली, खूप झोके खेळलो आम्ही, घसरगुंडी खेळलो.
खूप मजा आली.
झाडावर फोटो काढले, झाडावर बसून झोके जम्पिंग केली.
को भी उड़ान पंख देना चाहिए. तो ममता जी, हम दोनों एक बार उन सब महिलाओं को, महिला सैनिकों को और पुरुष सैनिकों को, सबको प्रणाम सलाम करते हैं.
बाजार होत आणि भाजीपाला.
तर आता आम्ही आलो आहे घरी. सगळे खूप थकले. सगळे थकले खूप.
खूप थकलोय आम्ही, आता फ्रेश झालो, आता आराम करणार आहे.
खूप थकलोय. आता आम्ही पुढच्या वेळेस नवीन तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येऊ. चलो, बाय बाय.